हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डाळीच्या पिठाचा किंवा तांदळाचा वापर न करता कमीत कमी साहित्यात आणि एकदम झटपट होणारा पौष्टिक असा हिरव्या मुगाचा ढोकळा करणार आहोत. मऊ जाळीदार होण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भिजलेले मूग घेतलेले. मी मूग रात्रीच भिजत घातलेले होते. एकदम व्यवस्थित असे मूग भिजले गेलेले. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये एक तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे. त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं आणि एक वाटी मुगाला अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं. त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्सरला एकदम बारीक असं काढून घ्यायचं. इतपत बारीक असं करून घ्यायचं. इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. भांडं थोडं मोठंच घ्यायचं. त्यामध्ये आता अर्धी वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा. एक वाटी मुगाला अर्धी वाटी रवा एकदम परफेक्ट प्रमाण आहे. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. रवा टाकल्यानंतर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडं त्यामध्ये पाणी टाकू शकता. मला इथे थोडं बॅटर घट्ट वाटतंय, त्यामुळे एकदम थोडं असं पाणी टाकून घेतलं आहे. चांगलं असं मिक्स करायचं. पाणी थोडं कमीच टाकायचं. बॅटर जर जास्त पातळ झालं तर आपला ढोकळा फुगायला प्रॉब्लेम येतो, जाळीदार होत नाही, त्यामुळे बॅटर थोडं घट्टच ठेवायचं. आता त्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी रवा चांगला भिजू द्यायचा. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर इडली पात्र घेतलं आहे. त्यामध्ये स्टँड ठेवून घेतला आणि त्यात पाणी टाकून घ्यायचं. त्यावर झाकण ठेवून पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. इकडे पंधरा मिनटं झालेले, रवा एकदम व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते. जास्त पातळ करायचं नाही. एकदम दोनच चमचे मी पाणी टाकून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करायचं. ढोकळ्यासाठी इतपत घट्ट असं बॅटर पाहिजे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं व इनोची एक पॅकेट पूर्ण त्यामध्ये टाकून घ्यायचं. एक वाटीला एक पॅकेट असं प्रमाण घ्यायचं. जर तुम्ही दोन वाटी हिरवे मूग घेतले तर दोन पॅकेट इनोचे टाकायचे. त्यावर एक चमचा पाणी टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करायचं. इनो टाकल्यानंतर सर्व क्रिया फास्टमध्ये करायची.
एकदम व्यवस्थित असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. तुम्ही हिरव्या मुगाऐवजी पिवळी जी मार्केटमध्ये मिळती त्या मुगाचा वापर केला तरी चालेल, प्रोसेस सेम आहे. चांगलं असं मिक्स करून झालं आहे. आता आपण त्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. मी इथे आधीच भांड्याला तेल वगैरे लावून ठेवलेलं होतं. ही प्रोसेस इनो टाकण्याच्या आधीच सर्व करून ठेवायची. सर्व बॅटर मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि हाताने डब्बा हाताने एक ते दोन वेळा टॅप करून घ्यायचा. इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे. झाकण काढून त्यामध्ये तो डब्बा ठेवून घ्यायचा. झाकण लावून पंधरा मिनिटासाठी चांगला वाफवून घ्यायचा. गॅसची फ्लेम हायच ठेवायची. पंधरा मिनटं झाले, झाकण काढून बघूया. एकदम छान असा ढोकळा फुगलेला आहे. त्यामध्ये सुरीने चेक करून बघायचं. सुरी एकदम कोरडी निघाली म्हणजे आपला ढोकळा एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपण तो भांड्यातनं बाहेर काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण तडका बनवून घेऊ. इथे मी गॅसवर तडक्याचं पॅन घेतला आहे. पॅन चांगला गरम होऊ द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी दोन चमचे मोहरी टाकून घेतली. तुम्ही मोहरीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये दोन चमचे मी इथे सफेद तीळ घेतलेले ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यामध्ये आता अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आणि चांगलं असं मिक्स करायचं. एकदम चांगलं मिक्स करून झालं आहे. आता ते ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं सर्व बाजूने पसरवून घ्यायचं. तीळ किंवा राई तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी पण करू शकता. राहिलेलं होतं तेवढं पूर्ण टाकून मी व्यवस्थित असं पसरवून घेते आहे. आता आपण सुरीने व्यवस्थित असे कट करून घेऊ. उभे कट करून झाले की आपण परत आडवे कट करून घेऊ, म्हणजे एकदम व्यवस्थित असे पीसेस पडले जातील. तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. एक पीस काढून बघू शकता, एकदम जाळीदार, मऊ, कुठेच हाताला चिटकत नाही आणि एकदम छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे.
हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, प्रोटीनबरोबरच व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी आणि फायबर असल्यामुळे तो आरोग्यासाठी जास्त फायदेशीर आहे. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा व कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.